आणि आमच्या बसने चंबा ढाबा सोडला. समोरून आर्मीचा कॉन्व्हॉय अजूनही जातच होता आणि आमची बस त्या ताफ्यातून दबकत दबकत सांभाळत मार्ग काढत होती. रस्ता तसा अरुंद, पण आमच्या ड्रायव्हरचा कॉन्फिडन्स मात्र मोठा. थोड्याच वेळात आम्ही पोचलो केलोंग सराय या टप्प्यावर. इथली रस्त्यांची अवस्था मात्र फार खराब होती. बहुतेक नवीन रस्ता तयार करत होते. आणि इथंच लागला तो प्रसिद्ध लोखंडी पूल, तसराप नदीवरचा तो ब्रिज. एक थरार अनुभव होता तो ब्रिज पार करताना. आणि यानंतर जे सुरू झालं ते शब्दात सांगणं खरंच अवघड आहे. प्रत्येक वळणावर बदलत जाणारा रंग, कधी गडद तपकिरी, कधी पोपटी, कधी जळवट सोनेरी, तर कधी वाळवंटासारखा पांढरट पठार. आणि याच वेळी आमच्या बसमध्ये वाजत होती नाईन्टीजची जुनी रेट्रो गाणी. नाईन्टीजच्या प्लेलिस्टवर ही दृश्य इतकी सजीव वाटत होती की जणू निसर्गाने स्वतःच एखादी एक स्पॉटीफाय प्लेलिस्ट तयार केली आहे. हिमालयात फक्त उंची नाही, इथं भावना आहेत, आठवणी आहेत आणि प्रत्येक पर्वताकडे त्या गाण्यांमधल्या एखाद्या भावनेचा रंग आहे. हा प्रवास फक्त हिमालयाचा नव्हता, तो अंतर्मनाच्या खास खळग्यातून देखील चालला होता.
साडेदहा वाजलेत आणि आता मी पोचलोय सरचूच्या चेकपोस्टला. इथे हिमाचल प्रदेश राज्य संपतं आणि यापुढे सुरू होतं जम्मू काश्मीर आणि लडाखची युनियन टेरिटरी. या ठिकाणी थोडं चेकिंग वगैरे केलं जातं चेकपोस्टला थोडा वेळ. त्यानंतर आपण officially Union Territory of Ladakh आणि जम्मू काश्मीरमध्ये प्रवेश करतो.
आणि आम्ही सरचूची चेकपोस्ट पार केली आणि त्या क्षणी संपला हिमाचल प्रदेशचा प्रवास आणि सुरू झाला लडाख. इतका लांबचा आणि खडतर टप्पा पार करून अखेर लडाखमध्ये पाऊल ठेवलं, त्याचा एक वेगळाच आनंद होता. जरी लेह अजूनही दहा तास लांब होतं तरी मनामध्ये एक समाधान होतं, हो आपण लडाख गाठलं. सरचूमध्ये अजून रस्त्याचं आणि ब्रिजचं काम सुरू होतं, त्यामुळे रस्ता तसा खराबच होता. दगडात रस्ता आहे की रस्त्यात दगड हेच समजत नव्हतं. थोड्या वेळासाठी मुंबई गोवा हायवेची आठवण झाली. याच गोंधळात एका टर्नवर एक पानटपरीसारखी झोपडी दिसली. त्यावर लिहिलं होतं चिल्ड बिअर अवेलेबल. इतक्या गोठवणाऱ्या थंडीत इथं कोण चिल्ड बिअर पित असेल? वळताना मागे बायकर्सचा एक ग्रुप दिसला. लडाख म्हटलं की प्रत्येकाचं स्वप्न असतं एकदा तरी बाईकने जावं, पण माझं स्वप्न वेगळं होतं. लडाखला बसने जायचं, ते पण एच आर टी सीच्या दिल्ली लेह बसने. बाईकवर एक वेगळाच थ्रिल आणि ॲडव्हेंचर आहे, त्यात काही दुमत नाही. पण अशा दुर्गम भागातून कित्येक लोकांना जोडणाऱ्या बसचा प्रवास अनुभवणं हे खूप वेगळं आणि एकदम खास होतं माझ्यासाठी, किंबहुना बाईक प्रवासापेक्षाही जास्त खास.
निघालो सफरीला नव्या स्वप्नाचा संगतीला.
थोडं पुढे गेल्यावर आमची बस पुन्हा थांबली आणि ही होती लडाखची चेकपोस्ट. सरचू सोडलं आणि रस्ता थोडा मोकळा झाला. रस्त्याच्या बाजूने वाहणारी जसराप नदी आता एकदम उफाळून वाहत होती. राखाडी रंगाचं तिचं पाणी, दगडी रेतीचं विस्तीर्ण पात्र आणि आजूबाजूला अजिबात हिरवळ नाही. संपूर्ण परिसर पाहून असा भास होत होता की आपण पृथ्वीवर नाही तर जणू मंगळावरच आहोत. निसर्गाचं असं रूप मी आधी कधीच पाहिलं नव्हतं.
आणि आता समोर लागल्या त्या गाटा लूप्स. या संपूर्ण प्रवासातील एक सर्वात रोमांचकारी टप्पा, कारण इथे एक दोन नाहीत तर तब्बल बारा नागमोडी वळणं पार करावी लागतात. एका मागोमाग एक, वर खाली वर खाली. याला खरं तर हिमालयाचा रोलर कोस्टर म्हटलं तर अजिबात वावगं ठरणार नाही. खिडकीतून बाहेर पाहिलं तर समोरच्या डोंगरावर वळणावर वळणं अशी एकावर एक रचलेली दिसतात. जणू निसर्गाने स्वतः एक स्केच मारलेला असावं. गाटा लूप्सला वरून पाहिलं तर ही वळणं काही रस्त्यासारखी वाटतच नाही, तर जणू डोंगरात कोरलेली एखादी हाताने काढलेली गुंतागुंतीची रचना वाटते. ही लूप साखळी सुमारे दहा ते बारा किलोमीटर इतक्या लांब पसरलेली आहे आणि उंचीत सुद्धा जवळपास सोळाशे फुटांचा फरक आहे. कधी श्वास रोखणारी ती वळणं तर कधी त्यातून मिळणारा तो क्षणिक थ्रिल. आणि असं करत करत कधी नाकी ला पास गाठला ते कळलंच नाही. गाटा लूप्स पार केल्यावर आपण पोहोचतो नाकी ला पासवर. हा पास आहे सुमारे पंधरा हजार पाचशे फूट उंचीवर आणि तो लडाखच्या उंच पठारातील एक महत्वाचा टप्पा मानला जातो. नाकी म्हणजे स्थानिक भाषेत नाका, म्हणजेच नाकीला हे लडाखचं प्रवेशद्वार आहे. ला हा शब्द तिबेटी आणि लडाखी भाषेत वापरला जातो. याचा अर्थ होतो पर्वतरांगांमधून जाणारा रस्ता, म्हणजेच एक पास. म्हणूनच इथल्या सगळ्या पर्वतीय पासेसना शेवटी ला हा शब्द लागतो. नाकीला, लाचुंगला, तांगलांगला वगैरे वगैरे.
हवेतील सुगंधी लहरी, प्रवासाच्या या सरी क्षणा.